नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाच्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, आजची आनंददायक बातमी आहे तर 27 सप्टेंबरची खुश खबर, राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित वाहतूक भत्ता ट्रॅव्हल्स अलाउन्स TA लागू करण्याबाबत GR निर्गमित, शासन निर्णय निर्गमित. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित वाहतूक भत्ता TA लागू करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित दिनांक 26/9/2025. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णय निर्गमित दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी निर्गमित झाला आहे. शासन निर्णयाच्या कोणत्या कर्मचाऱ्यांना होणार फायदा? शासन निर्णयात कोणत्या बाबीचा समावेश केला आहे? या शासन निर्णयाचा कोणाला फायदा होणार नाही? तर त्याचबरोबर कोणत्या विभागाने हा शासन निर्णय निर्गमित केला आहे? वरील सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. करिता आपण चला करूया आजच्या ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित वाहतूक भत्ता लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभाग मार्फत दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्य सरकारी कर्मचारी व इतर पात्र कर्मचारी यांचे वित्त विभागाच्या दिनांक 20/4/2022 रोजीच्या निर्णयाच्या तक्ता क्रमांक 1 व तक्ता क्रमांक 2 मध्ये दिव्यांग कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्त्याचे दर हे दिनांक 1 एप्रिल 2022 पासून सुधारित दराने लागू करण्यात आले आहे. वित्त विभागाच्या दिनांक 20/4/2022 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार कर्तव्य स्थानापासून 1 किलोमीटर अंतराच्या आत असणारे तसेच कर्तव्य स्थान व निवासस्थान यांचा एकत्रित परिसरात सरकारी निवासस्थान पुरवण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता अनुदेय असणार नाहीत अशा प्रकारची तरतूद केली आहे. परंतु केंद्र सरकारच्या एका शासन निर्णयामध्ये दिनांक 15/9/2022 रोजीच्या ज्ञान ज्ञापनानुसार केंद्र सरकारच्या पात्र दिव्यांग कर्मचाऱ्यांना कर्तव्यस्थानापासून 1 किलोमीटर अंतराच्या आत सरकारी किंवा खाजगी निवासस्थानात राहत असेल अथवा निवासस्थान व कर्तव्यस्थान यांच्यामधील एकत्रित परिसरात सरकारी निवासस्थानात वास्तव्यात असेल तरीही त्यांना सर्वसाधारण दराच्या दुप्पट दराने वाहतूक भत्ता अनुज्ञेय राहील अशा प्रकारची तरतूद केली आहे. यानुसार राज्य सरकारची तरतुदीच्या अंतर्गत कर्मचाऱ्यांना कर्तव्यस्थानापासून 1 किलोमीटरच्या अंतरावर वास्तव्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिनांक 20/4/2022 रोजीच्या निर्णयातील वाहतूक दराने भत्ता अनुज्ञेय राहील अशी तरतूद करण्यात आली आहे. आणि संबंधित शासन निर्णयाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक शासन निर्णयाच्या संदर्भात देण्यात आली आहे. शासन निर्णयाची लिंक निळ्या अक्षरांना दिसणारी ही निळी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.